श्रावणी सोमवारचा उपवास किंवा महादेवाचा उपवास शक्यतो आळणी करायचा असतो. आळणी म्हणजे काय की उपवास सोडताना फक्त एक वेळा तिखट मीठ खायचं असतं आणि बाकी तुम्ही फराळाचे जे कोणते पदार्थ खाणार आहात तर ते गोड खायचे असतात किंवा ज्यूस, फ्रूट, चहा हे घेऊन उपवास करायचा असतो. याचबरोबर श्रावणी सोमवारच्या उपवासाला भगर, ज्याला बऱ्याच भागांमध्ये वरई म्हटलं जातं, ती सुद्धा चालत नाही. तुम्ही या उपवासाला साबुदाणा खाणार असाल तर त्याची खीर करून खाऊ शकता, साबुदाण्याची खिचडी करून खाऊ नका. आणि जर काही कारणाने तुम्हाला शुगर वगैरे काही असेल, गोड खायला जमत नसेल, तुम्हाला तिखटच खायचं असेल तर अशा वेळी फराळाचा कोणताही तिखट पदार्थ बनवताना त्यामध्ये उपवासाचं मीठ, ज्याला सेंदव मीठ म्हटलं जातं, त्याचा वापर करावा. उपवास सोडण्यासाठी जे काही आपण पदार्थ बनवणार आहोत जसं की भाज्या, वरण, तर यामध्ये कांदा लसूणचा वापर करू नका. सात्विक जेवण या दिवशी बनवा आणि तेच अन्न खाण्याचा प्रयत्न करा. श्रावणी सोमवारचं व्रत तुम्ही करा किंवा नका करू, पण या दिवशी आवर्जून घरच्या घरी किंवा मंदिरामध्ये शिवलिंगावर एक तांब्या पाणी अर्पण करा आणि एक का होईना बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करून जर शक्य झालं तर पांढरी फुलं सुद्धा अर्पण करा. महिलांना केस धुण्यासाठी मंगळवार, शुक्रवार आणि रविवार योग्य मानला जातो. ज्यांना धाकटा भाऊ आहे त्यांनी शक्यतो बुधवारी केस धुणं टाळायचं आहे, अन्यथा भाऊ कर्जबाजारी होऊ शकतो. तसेच गुरुवारी देखील केस धुवू नयेत, त्यामुळे कुंडली दोष निर्माण होऊ शकतो. असे मानले जाते की सोमवारी केस धुतल्याने घरावर आर्थिक भार वाढतो, तसेच पैशाशी संबंधित अडचणी निर्माण होऊन आपली आर्थिक परिस्थिती खालावते. त्यामुळे वर्षभरातील कोणत्याही सोमवारी, विशेषतः श्रावणातल्या सोमवारी महिलांनी केस धुणं टाळायला पाहिजे. मात्र मासिक पाळीचा चौथा किंवा पाचवा दिवस असेल तर कोणताही दिवस असो, कोणताही वार असो, तुम्हाला डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे. म्हणजे श्रावण सोमवारी तुमचा मासिक पाळीचा चौथा किंवा पाचवा दिवस असेल तर तुम्ही डोक्यावरून पाणी घेऊ शकता. इतर वेळी रविवारी आपण केस धुवून घ्यायचे आणि सोमवारच्या दिवशी घरातील सर्वांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं थोडंसं गंगाजल टाकायचं आणि त्या पाण्याने फक्त स्नान करून सोमवारचा उपवास, शिवपूजा, बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. आता तुम्ही म्हणाल महिलांसाठीच एवढे नियम का आहेत? कारण स्त्रीला दुहिता म्हटलं जातं. दुहिता म्हणजे दोन्ही घरांचे हित पाहणारी, सासरचे आणि माहेरचे. स्त्री जेवढ्या आपुलकीने घरच्यांसाठी करते तेवढी आपुलकी तिला घरच्यांकडून मिळतेच असं नाही, तरी देखील स्त्री आत्मीयतेने घर सांभाळून ठेवते. ती प्रेमपूर्वक वागणुकीने घरच्यांचे मतपरिवर्तन करू शकते. अर्थात बदल घडवण्याची क्षमता स्त्रीमध्ये असते. म्हणून अनेक व्रत, नियम, उपवास स्त्रियांना सांगितले आहेत, कारण परिवर्तनाची सुरुवात ही स्त्रीपासूनच होते.